मित्र हो, आंब्याच्या झाडांना यावर्षी मोहोर चांगला लगडलेला असून या मोहराचं किडींपासून संरक्षण करायचं असेल तर आपल्याला 6 मिली लॅमडा सायहॅलोथ्रिन 5% 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी घ्यावयाची आहे. तसेच मोहरावर जर भुरी रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल किंवा भुरी रोगापासून मोहराचं संरक्षण करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला 5% हेक्झाकोनॅझॉल 5 मिली 10 लिटर पाण्यामध्ये किंवा पाण्यात विरघळणारे 80% गंधक 20 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारायचे आहे. तसेच जर ढगाळ आणि पावसाळी वातावरण असेल तर करपा रोगाच्या नियंत्रणासाठी कार्बनडॅझिम 12% अधिक मॅन्कोझेब 63% 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारायचं आहे. मित्र, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.